चला तर मग आज काय करायचं आपल्याला? गेसिंग गेम सुरुवात करायचं आहे ना. मग आज मी तुम्हाला गेसिंग गेममध्ये काही वेगळं विचारणार आहे. वेगळं म्हणजे भारताची थोर व्यक्ती आणि नेते. तर त्यांच्यापैकी मी एक ना चित्र ठेवलेलं आहे थोर व्यक्तीचं, तर ते तुम्हाला ओळखायचं आहे. आलं लक्षामध्ये? जे बरोबर ओळखणार त्याला मिळणार हे चॉकलेट. आणि डबल सांगायचं नाही, विचार करायचा असेल तर पुन्हा येऊन सांगायचं. ओके, स्टार्ट करूया का? सांगा आराध्या.
इंदिरा गांधी.
नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
व्हेरी गुड, छान ओळखलं का? वा वा. तरी आता हिने ओळखलं ना, तरी तू बाजूला हो आणि प्रत्येकाने एक एक सांगा.
नेता भगत सिंग.
हां, म्हणजे मला कळेल की तुम्हाला नेते, थोर व्यक्ती सगळे येतात.
भगत सिंग.
हां, बरोबर आहे.
Shivaji Maharaj.
Very good.
Mahatma Gandhi.
Very good.
Annabhau Sathe.
Very good.
Chandrashekhar.
हां, व्हेरी गुड.
महात्मा फुले.
वा, व्हेरी गुड.
इंदिरा गांधी.
छान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
छान. चला तर मग आता सगळ्यांनी सांगितलं ना, छान, व्हेरी गुड. चला हे गिफ्ट घ्या. कोण होते ते सांगणार? स्वरा. घ्या ना गिफ्ट घ्या. व्हेरी गुड, क्लॅप करा जोरदार.